चला मंडळी, आज आपण घरच्या साहित्यात फक्त दोन साहित्यात आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. तर अगदी ठेल्यावर मिळते अशी आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर मी घरच्याच साहित्यात ही आईस्क्रीम बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खूप छान बाजारात मिळते किंवा ठेल्यावर मिळते अशी ही आपली kulfy रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी अलगद अशी आपली ही कुल्फीसुद्धा निघत आहे. तर मोल्डचाही वापर न करता, kulfy मोल्डचाही वापर न करता घरातल्या साहित्यात ग्लासमध्ये मी ही kulfy तयार केलेली होती. तर बघू शकता अप्रतिम दिसत आहे. चला तर मग यासाठी कमीत कमी साहित्य लागणार आहे आणि घरच्या साहित्यात आपली ही kulfy रेडी होणार आहे. तर यासाठी मी सर्वप्रथम आठ बदाम घेतलेले आहेत. यानंतर मिक्सर जारमध्ये मी दीड पळी साखर घेणार आहे. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पिठी साखर करून घ्यायची आहे. तर दीड पळी साखर आणि आ सात ते आठ बदाम, तर मी आठ बदाम घेतलेले आहेत. तुमच्याकडे काजू असतील तर घेऊ शकता, अगदी ऑप्शनल आहे. काजू बदाम तुम्ही घ्या किंवा नका घेऊ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आणि जरी नसेल तर स्किपही करू शकता. पण साखर आणि वेलची ही महत्त्वाची आहे. तर मी माझीच पिठी साखर थोडीशी मी भरडून घेतली होती. यानंतर मी यामध्ये दोन वेलची सोलून टाकत आहे. तर बघू शकता कढईमध्ये मी पाऊण लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. स सगळ्यात आधी कढईमध्ये मी एक ग्लास पाणी ओतून गरम करून काढून घ्यायचं, कारण की आपलं दूध परत पुढे जाऊन फाटू नये, खराब होऊ नये यासाठी. ही भाजीची कढई होती माझी, म्हणून ही टिप सर्वप्रथम तुम्ही ही लक्षात ठेवावी. जर तुमची भाजीची जर तुम्ही कढई वापरणार असाल तर या पद्धतीने आपण आधी उकळून पाणी घ्यायचं, यामुळे आपलं दूध पुढे जाऊन खराब होत नाही. यानंतर मिक्सर जारमध्ये तुम्ही बघू शकता वेलची, बदाम आणि पिठी साखर यांची मी पावडर करून घेतलेली आहे. बदाम ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसतील तर स्किप करू शकता. तर यानंतर आपल्याला बघू शकता दुधाला थोडीफार उकळी येण्यापूर्वी आपण एक पळी दूध बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे दूध आपण ह्या दुधामध्ये आपण थोडंसं दाटसरपणा यावा म्हणूनसाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी वाटीमध्ये आधी दूध थोडं गरम झालं की बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आपलं आता दूध छान उकळी मारत आहे. तर असंच सतत उकळी मारायला लागलं की दूध छान हलवून घ्यायचं आणि कडेलाही चिटकून द्यायचं नाही, खालीही चिटकून द्यायचं नाही. जेवढं चिटकेल तेवढं बाजूला उलटण्याच्या सहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक चमचा म्हणजे पाऊण चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे वाटीमधल्या दुधामध्ये. तर ते सर्व मिश्रण आपण आता एकजीव करून घ्यायचं आणि बघू शकता ते बॅटर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण दुधाकडेही लक्ष द्यायचं. दूध छान उकळून पाऊण लिटर दुधामधलं पाऊण लिटर दूध पूर्ण आठत आल्यानंतर यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तुम्ही बघू शकता मी पळी चमच्याच्या सहाय्याने पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर ना आपलं दूधही खूप छान छान उकळत आहे आणि आटतही आलेलं आहे बऱ्यापैकी. तर पाऊण लिटर दूध घेतलं होतं मी, त्यातलं पाव लिटर दूध पूर्ण आटून घे आटवून घ्यायचं, एक तृतीयांश त्यातलं दूध कमी झालं पाहिजे. तर यानंतर मस्त असं आपलं ह्या प्रोसेसला आपल्याला फक्त आणि फक्त वीस मिनटं लागतात आणि अप्रतिम आपली ही kulfy रेडी होते अगदी घरच्या घरी आणि चांगल्या पद्धतीत. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता, गव्हाचं पीठ ही वापरू शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर असेल तर कस्टर्ड पावडर वापरू शकता कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी, आणि जर तीही नसेल तर तर मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता. तर वाटीमधल्या दुधामध्ये मी पाऊण चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि हे मिश्रण बघू शकता अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. तर आता ती वेळ आलेली आहे आपल्या दुधामध्ये हे मिश्रण ओतायचं आणि छान असं एकजीव करून छान आटवून घ्यायचं.
आपलं हे दूध. तर बघू शकता आपलं पाऊण लिटर दुधामधले बऱ्यापैकी दूध आपलं आटत आलेलं आहे. तर छान असं आपलं आता यामध्ये आपण मिश्रण ओतल्यानंतर पाच मिनिटे छान असं परतून घ्यायचं आणि बघू शकता हे बॅटर अजूनही थोडंसं पातळसर वाटत आहे. उलटणं थोडंसं तिरकं करून पाहायचं तर थेंब थेंब गळत आहे. तर दाटसर येस्तोवर आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण आता थोडीशी पिठी साखर टाकून घेणार आहोत. थोडीशी म्हणजे जी आपण दीड पळी घेतली होती तेवढी टाकून घ्यायची आहे वाटून घेतलेली. त्याचबरोबर यामध्ये आपण बदाम घातलेले होते, यामुळे बदामच्या पावडरमुळे सुद्धा आपले हे जे दुधाचं मिश्रण आहे ते खूप घट्टसर दाटसर होण्यास मदत होते. आणि जर तुमच्याकडे तर आमच्या इथे कीर्तन वगैरे सुरू आहे त्यामुळे ह्या आवाज आहे. तर छान असं आता आपलं हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. यानंतर जर तुमच्याकडे केशर असेल तर टाकू शकता. मी खूप शोधलं पण मला काही केशर सापडलं नाही घरामध्ये, यामुळे मी ह्यामध्ये थोडासा खायचा रंग वापरला आहे, केशरी रंग. तर तुम्ही सुद्धा वापरू शकता, नाही वापरला तरी स्किप केला तरीही चालतो. तर बघू शकता आपलं हे मिश्रण आता दाटसर होत आलेलं आहे आणि खूप छान आपलं हे मिश्रण झालेलं आहे. यानंतर मी यामध्ये थोडासा फूड कलर घातलेला आहे. तर बघू शकता तर थोडंसं आणखीन फिक्का आहे म्हणून मी थोडा आणखीन यामध्ये फूड कलर केशरी रंग घालून घेणार आहे. आणि आपलं मिश्रण आता परफेक्ट झालेलं आहे आईस्क्रीमच्या बॅटरप्रमाणे. तर ह्या मिश्रणामध्ये मी आता थोडीशी आणखीन केशरी रंग घालून घेत आहे, कारण की असा ऑरेंज रंग बऱ्यापैकी आला नव्हता यामुळे. तर मस्त असा आता आपला हा मी एकजीव करून घेणार आहे घालून घेतल्यानंतर. आधी पण मी एवढीच एक पिंचच घातला होता केशरी रंग, आताही तेवढाच घातलेला आहे. तर छान असा आता एकजीव झाल्यानंतर आपलं हे गॅस बंद करून घ्यायचा आणि हे थोडंसं नॉर्मल थंड थंड होऊन द्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे मिश्रण किती घट्टसर दाटसर आलेलं आहे. तर यानंतर आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि थोडंसं थंड होऊन देत आहे. यानंतर आता मी छोटे छोटे तीन ग्लास घेतलेले आहेत. तर यामध्ये आता मी हे पळीच्या सहाय्याने भरून घेत आहे हे ग्लास. जर तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड असतील तर आईस्क्रीम मोल्डमध्ये सुद्धा टाकलं तरीही चालतं. माझ्याकडे नव्हते आईस्क्रीम मोल्ड तर मी हे चहाचे कप आहेत आणि त्याचबरोबर एक ग्लास आहे छोटा स्मॉल साईजचा, यामध्ये मी हे मिश्रण ओतून घेत आहे. आईस्क्रीम आपली सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे यामध्ये ओतून. तर आईस्क्रीमच्या कांड्या नसतील आपल्याकडे तर छोटे जे चमचे असतात आपल्या घरात जेवणा पोह्याचे, तर ते चमचे मी यामध्ये टाकून घेणार आहे. अतिशय अप्रतिम अशी आपली ही आईस्क्रीम रेडी होते. तर तुम्ही बघू शकता आता माझं ह्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण भरून झालेलं आहे. तर किती घट्टसर दाटसर झालेलं आहे मिश्रण बघू शकता, अगदी अप्रतिम असं. आणि टेस्टला सुद्धा खूप खूप छान होते. आणि बदाम जे आहेत ते आईस्क्रीम खाताना आपल्या तोंडामध्ये येतात त्यावेळी खूप खूप त्याचं एक टेस्ट ना खूप छान लागते. आणि वेलचीमुळे आपल्याला व्हॅनिला इसेन्स वगैरे नसेल, वेलची असल्यामुळे वेलचीचा जो सुगंध आहे ना तो पण अप्रतिम येतो. व्हॅनिला इसेन्स नसेल तरीही स्किप केला तरी चालते, माझ्याकडे नव्हतं मी टाकलं नाही, मी यामुळे विलायची वापरलेली आहे. यानंतर थंड झाल्यानंतर आपण हे आईस्क्रीम काढून घेऊ घेण्यापूर्वी ग्लास छान असा आपण हाताने चोळून घ्यायचा आणि गोल असा फिरवून हळूच काढून घ्यायचा आहे. त्यापूर्वी खाली डिशमध्ये मी ग्लास अर्धा ग्लास पाणी ओतलेला आहे, बघू शकता. तर बघू शकता मस्त असं आपलं आईस्क्रीम रेडी झालेलं आहे. तर अतिशय टेस्टी आणि खूप खूप छान लागतं हे आईस्क्रीम. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या आजच्या रेसिपीला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रपरिवारासोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळ असलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर धन्यवाद. भेटू पुन्हा छान अशी रेसिपी किंवा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.